नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर आम्हीसुद्धा खूप छान मस्त मजेतच आहोत. सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. तर हा जुना व्हिडिओ आहे. जुना म्हणजे ज्या दिवशी आम्ही गावी गेलो त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. माळशेज घाटामधूनच जातो. 2 ते 3 वेळा हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. एडिटिंग करून ठेवला होता पण व्हॉइस ओव्हर करायला वेळ भेटत नव्हता, त्यामुळे जरा उशिराच अपलोड करते. गावाकडे 4 दिवस राहून आम्ही आलेलो आहोत परत. पुन्हा गावी जायचं आहे आणि आता ही अशी धावपळ जाणं येणं चालूच राहणार आहे आणि त्याचं कारण तुमच्याशी मी नक्की शेअर करेन. तर इथून पुढचे व्हिडिओ नक्की बघा. कंटिन्यू म्हणा किंवा 1-2 दिवसाने मी व्हिडिओ अपलोड करत जाईन.
तर इथं हे जे माकडं असतात ते लहान मुलं
तर प्लीज व्हिडिओला सपोर्ट करा. मुलं कसे हातात आपल्या खायला बघितल्यावर ते लगेच धावून येऊन मागून घेतात, तसंच सेम ही लहान माकडं वगैरे करत होती आणि खूप छान वाटत होतं. मला तर भीती वाटते म्हणून मी लांबच थांबले होते, पण आमच्या आहोंना काही भीती वाटत नाही आणि ते घाबरतही नाहीत. तर आम्ही तिथून निघालो दर्शन वगैरे घेऊन आणि रिसॉर्टला थांबलो. हे रिसॉर्ट हा व्हिडिओ मी मागच्या एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलाच आहे, पण इथं खूप छान आहे. जेवणाची क्वालिटी पण चांगली आहे. जरासं महाग आहे पण ठीक आहे. दोन्हीपैकी एक होतं. एकतर स्वस्त असेल तर चांगलं नसतं आणि चांगलं असेल तर स्वस्त नसतं. तर इथे चहासुद्धा खूप छान भेटतो आणि चहासोबत असे 3-4 बिस्किटं दिले जातात नानकटाईचे. तर हे पण बिस्किट्स खूप छान असतात. डायबिटीज पेशंटना वगैरे शुगर फ्री असतो चहा वगैरे, खूप कमी लाईटली गोड असतो आणि चवीला खूप छान लागतो. आणि इथलं वातावरण तर अप्रतिमच आहे. सकाळचं कोवळं ऊन आणि लहान मुलांना खेळायलाही बाजूला जागा आहे, झोके वगैरे आहेत. खूप छान रिसॉर्ट आहे. इथं म्हणजे 2-4 दिवस राहण्यासाठीही येऊ शकता. इतकं छान रिसॉर्ट आहे हे. माळशेज घाट उतरल्यानंतर लगेचच आहे. तिथून आम्ही घरी आलो डायरेक्ट आणि मग आराम वगैरे केला आणि संध्याकाळी मग शेतामध्ये जाऊन ह्या डिंगरीच्या शेंगा घेऊन आलो. आता डिंगरीची झाडं वेगळी असतात आणि मुळ्याला जी वरच्या पानांना जी फळं येतात ती डिंगरी ही वेगळी असते. तर ही एवढी छोटी छोटीच असते, त्यामुळं आम्ही तीच घेऊन आलो. तर ही डिंगरी भाजीसुद्धा खूप छान लागते. मी तर पहिल्यांदाच केली आणि पहिल्यांदाच खाल्ली होती. तर इथे अद्रक लसूण मी ठेचून घेतलेला आहे आणि ती भाजी जे डिंगरीच्या शेंगा आहेत त्या मी छान अशा स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. पाण्यातून 2-3 वेळा धुवून काढल्या आणि मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये जराशी शिजवून घेतली, कारण थोड्याशा ह्या कडक असतात आणि डिंगरीच्या झाडाच्या ज्या शेंगा असतात त्या छान अशा मऊ असतात, त्याला असं पाणी लावायची गरज नसते. तर इथं मी फक्त भाजीला एक वाफ करून घेतलेली आहे शेंगांना आणि बाजूला गाळून ठेवलेलं आहे पाणी काढून.
कढईमध्ये मी तेल घेतले, त्याच्यामध्ये जिरं टाकलेले आहेत, मोहरी नाही टाकली, फक्त जिरं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं अद्रक लसूण जे मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला होता तो टाकला, कांदा टाकला, थोडं 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या त्याही टाकल्यात आणि कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे. ते चांगलं भाजल्यानंतर त्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेतली. फोडणीमध्ये हळद टाकली की छान रंग येतो भाजीला आणि चवीला पण खूप छान लागते. तर मी असं टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यावरती प्लेट झाकून टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घेतलं. ह्या शेंगा दुसऱ्या पद्धतीने पण करतात, पण जशी मला माझ्या सासूबाईंनी सांगितलं तसंच मी करते, कारण मीच ही भाजी पहिल्यांदा करत होते आणि खातही पहिल्यांदाच होते. डिंगरीच्या भाजीचं ज्या शेंगा असतात त्याचं लोणचं मी खाल्लेलं आहे, पण भाजी कधी खाल्ली नव्हती. तर त्याच्यानंतर मग टोमॅटो व्यवस्थित शिजल्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, धना जिरा पावडर, थोडासा गरम मसाला, चवीनुसार लाल तिखट टाकायचं कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. तर हे सगळं टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मग ज्या उकडवून ठेवलेल्या शेंगा होत्या त्या मी त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतलं आणि भाजी 5-10 मिनटं, फक्त 5 ते 10 मिनटं वाफेवरच शिजवायचे, ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं. फक्त ह्या मुळ्याच्या झाडाला आलेल्या शेंगा डिंगरीच्या होत्या, त्यामुळं मी थोडंसं पाण्यामध्ये वाफवून घेतलं, नाहीतर ह्याला फक्त वाफवून घेतलं की भाजी लगेच शिजते, ह्याला पाणी नाही टाकायचं. शेंगा टाकून चांगलं परतवून घेतलं आणि झाकून एक चांगली वाफ येऊ दिली. 5-5 मिनिटांनी चेक करून घेतलेलं आहे, कारण लगेच भाजी लागते खाली. आणि कढई माझी सासूबाईंची आहे आणि या कढईमध्ये केलेल्या भाज्या, कुठल्याही भाजी असू दे किंवा आपण आमटी डाळ असू दे, चवीला खूप छान होते. त्यामुळे ज्यावेळी गावठी भाज्या किंवा पालेभाज्या करायच्या असतात तर शक्यतो आम्ही ह्या कढईमध्ये करतो. तर ही कढई आमच्या सासूबाईंची आहे, त्यामुळं कोणीही नावं ठेवू नका, कढई अशीच का आहे, कढई तशीच का आहे असं म्हणू नका, कारण सासूबाईंचा हात लागलेला आहे त्याला आणि त्यामुळे ते त्या भांड्यामध्ये भाज्या खूप छान होतात. म्हणून आम्ही ती कढई आजही फेकून दिलेली नाही आहे, तशीच ठेवलेली आहे. तर भाजी मी परत एकदा हलवून घेतलेली आहे आणि पुन्हा झाकून ठेवलेली आहे आणि भाजी आता शिजलेली आहे माझी छान अशी. मी वरून थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन.